श्रोते हो, नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. सर्व प्रकारच्या धार्मिक माहितीकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चंद्रग्रहणबद्दल माहिती. श्रोते हो, 24 मार्च 2024 या रोजी रविवारी छायाकल्प चंद्रग्रहण आहे, परंतु हे चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नाही आहे. त्याच्यामुळे चंद्रग्रहणाचे कुठलेही वेध किंवा नियम हे पाळायचे नाही. हे चंद्रग्रहण विदेशामध्ये दिसणार आहे, ते भारतामध्ये न दिसता ते दिसणारे जे देश आहे ते उत्तर व दक्षिण अमेरिका, पश्चिम युरोप, आफ्रिका खंडाचा पश्चिमेकडील भाग, ऑस्ट्रेलियाचा पूर्वेकडील प्रदेश या प्रदेशात ते दिसेल. भारतामध्ये हे चंद्रग्रहण दिसणार नाही. त्यामुळे येणाऱ्या चंद्रग्रहणाचे नियम आपण पाळायचे नाहीत. म्हणजे हे चंद्रग्रहण आपल्याकडे न दिसणारे असून याचे कुठलेही नियम आपण पाळायचे नाही, असा खुलासा पंचांगामध्ये दिलेला आहे. तरी आपण येणारी पौर्णिमा किंवा होळी, रंगपंचमी ही नेहमीप्रमाणे साजरी करावी. धन्यवाद.